रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खरं सांगू, आज ना तूप बनवलं होतं, बनवून झाले. आता तुम्ही फक्त ते कसं बनलं आहे ना ते फक्त बघा, केवढं छान झालं आहे ना. आणि तूप बनवायची पद्धत जी आहे ना ते एकदम भारी आहे, एकदम भारी. म्हणजे ना मिक्सर, ना कुकर, ना मिक्सरचं झंझट, ना रवी, ना काय ना काय. तर 10 दिवसाचं जे आहे ना, 10 दिवसाचं म्हणजे 10 दिवसाचं तूप म्हणायला येईल. 10 दिवसाची साई होती. मी अर्धा लिटर म्हशीचं आणते आणि अर्धा लिटर गाईचं आणते. आणि साई आम्हाला तिघांनाही आवडत नाही, म्हणजे त्याची थोडी थोडी मी साई काढते आणि त्या साईमधून मी तूप काढलेलं आहे. तर एवढं एवढं तूप निघालेलं आहे. मला वाटतं हे 300 ml तरी भरेल असं मला तरी वाटते. 10 दिवसाच्या, माझ्या 10 दिवसाच्या गाईचं आणि म्हशीच्या अर्धा लिटरच्या दुधापासून. तर शिवमच्या बाप्पालाही आवडत नाही म्हशीचं दूध आणलेलं, पण ठीक आहे, आता ॲडजस्ट करतात ते, काही ब्लॉग बघणार नाही आहेत, त्यामुळे आपण बोलू शकतो. विचारलं नाही अजून, पण गाईचं दूध चांगलं असतं, पण तुपासाठी आणि माझ्या शिवमला तूप आवडतं म्हणून मी खास तूप बनवते शिवमसाठी. आणि त्याचं फ्रेग्रन्स बापरे, वास इतका छान येतो ना ह्याचा की विचारूच नका. चला तर मी कसं बनवलं ना हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी 10 मिनिटातच बनले, अजिबात नाही ते मी कुकर मिक्सरला लावलं ना की ते मिक्सरची 7-8 भांडी आणि परत त्याला तो गरम पाण्याने धुवान, काय करा काय करा, ते इतकं व्याप व्हायचं ना माझ्या डोक्याला. तर कधी कधी असं वाटायचं की कशाला हे झंझट आहे काय माहिती आहे, शिवमुळं लई ताप होतो डोक्याला असं मला वाटायचं. पण आता काहीच नाही वाटत. आता मला स्वतःलाच त्याचा इतका उल्हास येतोय की काही विचारूच नका. खूप छान वाटते तूप बनवायला. तसं तुम्हीही त्या पद्धतीने करून बघा, काहीच काहीच झंझटच होत नाही अजिबात. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा जो मी जे भांडं आहे ना, हे तांब्याच्या बुडाचं पातेलं आहे, त्याच्यामध्ये मी साई थोडी थोडी काढते आणि ती फ्रीजमध्ये असते. तर यामध्ये ना ती मी जंगमध्ये काढून घेतली. आमच्या ह्याला गावाकडे ह्याला जंग असं म्हणतात, गंज म्हणतं कोण, जंग म्हणतं कोण, कोण जग म्हणतं. तर आपण उभं पातेलं असं म्हणूयात. फक्त हात स्वच्छ धुवून घ्यायचा चकाचक आणि मस्त यात पाणी घालायचं आणि हलवायचं. तुम्हाला सांगते 10 मिनटं म्हणजे 10 मिनटं याला पुरेसे आहेत. फक्त 10 मिनटं हलवायचं. 10 मिनटानंतर मस्त असा आपोआप गोळा येतो, काहीच वेळ लागत नाही. मी तर म्हणते 9 मिनटातच झाला असेल. TV बघत बघत मी हा गोळा आणलेला आहे. तुम्हाला समोर परत काठ्यामध्ये टायमिंग बी दिसेल. मला वाटतं 9 वाजून 5 मिनिटांनी मी सुरुवात केली होती हे करायला. तर 9 वाजून 15 मिनिटात, 14 मिनिटात हे झालं असेल. म्हणजे मोस्टली 9 ते 10 मिनिटात हे झालेलं आहे. असा गोळा छान आलेला आहे. पण हलवायचं फक्त हाताने, रवी वगैरे अजिबातच वापरायची काही गरज नाही. फक्त हात चकाचक स्वच्छ धुवायचा. आणि माझं चुकलं की मी ती बांगडी काढून ठेवायला पाहिजे होती, जी बांगडी मी घातलीच होती, बांगडी काढली असती तर एवढा व्याप झाला नसता. आता चला तर तुम्ही म्हणाल की किचनवर सगळा पसारा आहे, तर सकाळचे डब्बे गेलेले आहेत. त्यानंतर बऱ्याचपैकी म्हणजे सकाळीच डबे गेल्याच्या नंतर घरामध्ये प्रत्येकाच्याच घरात पसारा असतो. तर हा पसारा माझ्याही घरात आहे. तुम्ही असं म्हणू नका की खूप घाणेरडे आहात, किचन खूप खराब आहे, असं काहीच नाही. प्रत्येकच गृहिणीच्या घरामध्ये हे असं असतं. आता कामाला बाई वगैरे असेल तर ठीक आहे, मग ती पटापट आवरून घेते. पण आपल्याकडं तर, माझ्याकडं तर कामाला बाई नाही आहे आणि भविष्यातही मग कधी ठेवल असं मला वाटत नाही, कारण मला लोकांचं काम आवडत नाही, माझं माझंच काम आवडतं. असं 2-3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आणि तुम्ही कधीही बघा, ही एकदा पद्धत आहे ना, तुम्ही वापरून बघा फक्त, तुम्हाला नक्की आवडणार आणि तुम्ही नक्की हे ट्राय करणार असं मला तरी माझ्या ह्या पद्धतीबद्दल खूप सारी खात्री आहे. आपण नॉर्मली करायला गेलं की त्याच्यामध्ये मग बर्फ घाला, गरम पाणी घाला, असं कधी कधी होऊन जातं. त्यामुळं आणि हे जे पाणी आहे ना, कधीच बेसिनमध्ये लगेच टाकू नका. बेसिनमध्ये टाकलं ना, बऱ्याच वेळा गेल्या वेळेस मी बेसिनमध्ये डायरेक्ट हे पाणी टाकलं, बेसिनच तुंबलं होतं. म्हणजे मला तरी असं वाटतं की ह्या ताकाच्या पाण्यामुळं किंवा लोण्याच्या ह्याच्यामुळं माझं तुंबलं असं माझी शक्यता आहे. तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर व्यवस्थित असं सगळं पांढरं पाणी निघेपर्यंत हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आणि मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे बेसिनमध्ये हे पाणी ओतू नका, माझा अनुभव आहे. आणि त्यानंतर स्वच्छ असं सगळं त्यातनं पाणी काढून घ्यायचं. पांढरं स्वच्छ स्वच्छ पाणी यायला लागलं की थांबवायचं, धुवायचं. चांगलं धुतलं की मग खाली अजिबात म्हणजे अजिबात त्याला जास्त खरवस, ते खर काळं जे आहे ना ते निघत नाही. असा एवढा असा तो गोळा निघालेला आहे. आता तर चला तर आपण हा गोळा जो आहे तो गॅसवर ठेवूयात आणि त्याला थोड्या वेळ उकळूयात. आता मला सकाळी भरपूर काम होतं, त्यामुळे मी मोठ्या गॅसवर हे करायचं ठरवलं की पटकन हे होऊन जाईल म्हणून, कारण मला भरपूर सारी कामं होती. माझी आज मैत्रीण पण येणार होती, तरी जो व्हायचा तोच गोंधळ झाला. पण चला जाऊया, ते आपण इग्नोर करूयात, त्याच्याबद्दल आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये बोलूयात. तर खूप छान पद्धतीने हे तूप असं व्हायला लागलेलं आहे, वितळायला लागलेलं आहे. माझं एवढंच चुकलं की मी छोट्या गॅसवर करायला हवं होतं, थोडासा मोठा गॅस केला. बऱ्यापैकी हे तूप झालं होतं आणि हेही 5 मिनिटातच होतं असं, म्हणजे ते 10 आणि हे 5, 15 मिनिटातच होते. उतू जरा मोठा गॅस असल्यामुळे उतू जायला लागलं होतं. आता मी ह्याच्यामध्ये 2-3 म्हणजे बारीक जे मीठ आहे ते थोडंसं मीठ घातलं मी. आणि त्यानंतर मीठ घातल्याच्या नंतर मी तुळशीचे पानंही अजून आणून घातली. तुळशीच्या पानाने छान वास येतो, मिठाने तूप असं रवाळ रवाळ होतं असं मी तरी ऐकलेलं आहे. आता माझा शिवम संध्याकाळी फार म्हणजे फार खुश होईल, कारण त्याला घरचं तूप खूप आवडतं. आता नॉर्मली दुकानातून गोवर्धनचं वगैरे, चितळेचं गोवर्धनचं दूध तूप आणतोच. आणि म्हणायला गेलं तर आईकडं म्हणायला गेलं तर आई देत नाही, कारण आई करते का नाही हेच मला माहीत नाही. त्यामुळं मी काही सांग तर आई करते का नाही हे मला माहीत नाही, कारण घरी गेल्यावर शक्यतो नाहीच दिसत घरी बनवलेलं तूप. मग हे तुळशीचे पानं आणून टाकली ह्याच्यामध्ये, छान असं तूप झालेलं आहे. आता मोबाईलमध्ये थोडंसं करपलेलं दिसते, पण नाही, ते लालसर झालेलं आहे. जास्त ठेवलं असतं ना गॅसवर तर ते अजून बंद केलं आणि तरी ठेवलं असतं तरी ते ताप गरम झालं असतं आणि मग अजून काळं झालं असतं. म्हणून मी पटकन चाळणी काढली आणि चाळणीने ओतून घेतलेलं आहे. तर यामध्ये अजिबात मला वेळ लागलेला नाही आणि एकदम 10 ते 15 मिनटामध्ये छान असं तूप निघालेलं आहे. तर तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा आणि मला छान छान कमेंट करा. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने तुम्हीही तूप घरच्या घरी करून बघा, म्हणजे तुमचेही थोड्या भांड्यांमध्ये, थोड्या झंझटमध्ये हे तूप तयार होऊन जाईल. आणि ही पद्धत मला माझ्या मैत्रिणीने बी एकदा सांगितली होती, पण तिला मला वाटत नव्हतं की तिला इतका अनुभव असेल म्हणून मी तिचं नाही ऐकलं. पण वरच्या भाभीने सांगितल्यामुळं आता मी असंच बनवते. तर अशा पद्धतीने असं घरच्या घरी तूप बनवा. आणि पहिलं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान अशी कमेंट करायला विसरू नका. चला बाय, रजा संता.